एक शेती होती दुसरं उद्योग होत तिसरं पायाभूत सुविधा होत्या चौथं रोजगार होता आणि पाचवं समाजातील सर्व घटकांच्या करता विकासात्मक योजना या क्षेत्रावर विशेष लक्ष देण्याचा प्रयत्न हा आमच्या माहिती सरकारने अर्थसंकल्पामध्ये अध्यक्षामध्ये केलेला आहे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे की तुम्ही जर राज्याच्या दळणवळणाच्या सुविधेकडे सरकारचं विशेष लक्ष देतं आणि यापुढे पण देत राहील हजारो कोटी काही लाखो कोटी रुपयाची कामं अध्यक्ष महोदय आमची त्या ठिकाणी चाललेली मला एका गोष्टीची क्यू करायची वाटते विरोधी पक्षाची काही काही विरोधी पक्षाची लोक विकास केव्हा होईल जर मोठे मोठे रेल्वे लाईन केल्या मेट्रो केली विमानतळ केली पोर्ट बंद केली त्याच्यामध्ये नॅशनल हायवे केले वेगवेगळे वेग प्रकारचे समृद्धी महामार्ग शक्तीपीठ महामार्ग अशा पद्धतीने केले तर अध्यक्ष मोदय त्या ठिकाणी विकास होईल आता विकास करायचा म्हटलं तर मला कोणी समोरच्या सांगा की कॉन्ट्रॅक्टर नेमता हे काम कसं करताय अशा पद्धतीने काही नाही तर केला आणि सांगितलं ते कॉन्ट्रॅक्टर लोकांचं बजेट आहे धन्य त्यांचं काय म्हणजे काय कळतं का नाही काही मला त्यांना सांगितलं कॉन्ट्रॅक्टर टेंडर दहापट दिले तर दाखवा ना कि बाबा हे टेंडर असं असताना दहापट दिलंय आम्ही त्याची चौकशी करू ना परंतु उगीच काहीतरी काय काय भरडतात म्हणणार नाही पण बोलतात अध्यक्ष महोदय मला मुद्दाम सांगितलं पाहिजे एक उदाहरण अध्यक्ष महोदय मी या निमित्तानं राज्याला देतो रस्त्यांचं जाळं वाढलं तर कंपन्यांच्या उत्पादकतेमध्ये वाढ होती हे सांगायला म्हणजे पुढे पोरग देखील ते सांगितलं शेतकऱ्यांच्या वाहतुकीवरचा खर्च त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय कमी होतो तर रस्ते चांगले झाले आता समृद्धी महामार्गावरून अनेक जण जातात आता अटल सेतीवरून अनेक जण जातात वेळेची बचत होते जिथे तरी रोड वरून जातात पांढरावरील सिलिंग वरून निघालं तर जिमकाद्या आपला पुढे जिमकाद्याला आपण सात मिनिटांमध्ये येतो कधी कुणी विचार केला होता का अध्यक्ष महोदय या गोष्टी कराव्या का लागतात काळा दुरुप तशा पद्धतीने लोकसंख्या वाढेल जशा पद्धतीने लोकांची मागणी येईल काय साधारण बदल केले पाहिजे हे विजन तर राज्यकर्त्यांचं असलं पाहिजे तर राज्य पुढे त्या ठिकाणी जाईल आणि तशा पद्धतीनं इंधनावरील राज्याचा देशाच्या बचत अर्थव्यवस्थेमध्ये अध्यक्ष वाढ त्या ठिकाणी किती वाढलेलं आहे अध्यक्ष महोदय एकंदरीतच अमृतकाल राज्य रस्ते विकास आराखडा दोन हजार पंचवीस ते दोन हजार मी सभागृहाला सांगतो हा अर्थसंकल्प फक्त एक वर्षाचा विचार करून आम्ही दिलेला नाहीये उद्याची पाच वर्ष दोन हजार पंचवीस चोवीस ते एकोणतीस आणि ती पाच वर्ष अशी आहे की त्याच्यामध्ये कुणी जरी गमतीनं जरी म्हणलं की आमच्यानी मुख्यमंत्री व्हा तमच्यानी मुख्यमंत्री व्हा आम्ही पाठिंबा देतो तुमच्याकडे माणसं नाही कशीचा पाठिंबा देतो वीस टाळकी असताना पंधरा टाळकी असताना दहा टाळकी असताना एक मिनिट एक कसा राही तुम्ही पण बोलत असताना काही काही जण का बोलले मी मगाशी पण म्हणालो होतो मी नेहमी सन्मान सदस्यच म्हणतो पहिल्यांदा तुम्ही नव्हता परंतु सन्माननीय सदस्य बातकला जातो आणि मग इतर सगळे सन्माननीय असं म्हणून तेवढं ते सन्माननीय असं नाही तुम्ही पण बोलत असताना काही पण बोलायचं तुम्हाला माहिती पाच वर्ष या सरकारला ब्रह्मदेव आला तरी लावू शकत नाही मी तुमच्या मी तुम्हा मी अध्यक्ष महोदय हे सगळे बोलत असताना मी कधी त्यांना दिसत केलं नाही खाली मान घालून ऐकत होतो ते मला इकडून मारत होते तिकडून मारत होते अध्यक्ष मध्ये गरीब विचारच म्हणून तर इथं बसलो अध्यक्ष महोदय मला विश्वास आहे की एकंदरीतच आम्ही हा अर्थसंकल्प देत असताना आमचा विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्राचं उद्दिष्ट गाठल्याशिवाय राहणार नाही या उत्तराच्या निमित्ताने मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो कारण आज दिल्लीमध्ये देखील मोदी साहेब आम्ही एखादा चांगला प्रोजेक्ट त्या ठिकाणी नेला तर ते त्याला प्रतिसाद देतात पहिलंच मूर्तिमंत उदाहरण आम्ही सगळ्या महाराष्ट्राला सांगितलं पहिल्या कॅबिनेटला देशाचे पंतप्रधान मोदी साहेब झाल्यावर कुठला महत्वाचा निर्णय झाला तर संपूर्ण जम्मू काश्मीर कन्याकुमारी पर्यंत वाढवण बंधार बंधार मंजूर केलं पंच्याहत्तर हजार सहाशे कोटीहत्तर हजार दोनशे कोटी एवढे पैसे मंजूर केले हा चेष्टा आहे अध्यक्ष अशा पद्धतीनं हे सगळं काम चाललंय आणि मी सभागृहाला सांगेन काही काही जण म्हणले शेतकऱ्यांचं बजेट नाही कसं शेतकऱ्यांचं बजेट नाही कृषीचा तेवीस चोवीसचा विकास दर तीन पॉईंट तीन टक्के होता आणि आता आम्ही लोकांनी ह्या सरकार गेले अडीच वर्ष सातत्याने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं त्यामुळे चोवीस पंचवीस मध्ये कृषीचा विकास दर आठ पॉईंट सात टक्क्यावर गेला तीन तीन वरून आठ पॉईंट सात टक्क्यावर कृषी क्षेत्रामध्ये एआय तंत्रज्ञान कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर हा आम्ही आणला जयंतराव तुम्ही तिथे गेला तर पाहिला ते आपण अर्थसंकल्पामध्ये आहे त्याच्यामध्ये त्याला पाचशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आम्हाला हो केलेली आम्हालाही कळतं की उद्याच्याला ह्या राज्य कृषीप्रधान राज्य आहेत आणि त्याच्यामुळे जलयुद्ध शिवार असेल एक तालुका एक बाजारपेठ असेल कृत्रिम मुद्देमत्तीचा वापर करून आपल्या शेतकऱ्यांचं उत्पादन कसं वाढेल त्यांचं खताचं प्रमाण कसं कमी होईल त्यांचं पाण्याच्या मध्ये बचत कशी होईल त्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रम बांबू लागवाडीचा कार्यक्रम मराठवाड्यातल्या तर करता केल्या शेतकऱ्यांच्या करता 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 कुणा हे बळीराजाच्या शेतकरी आपला मेहनत आहे आणि त्याला फक्त सरकारनी पाठबळ त्या ठिकाणी दिला पाहिजे आणि आपण नेहमी म्हणतो की शेतकऱ्यांनी आधुनिकतेची कास धरली पाहिजे आणि ही ए ची सुविधा निर्माण करून देण्याची सरकारची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी बेळीच सरकारनी त्या ठिकाणी ओळखली आणि म्हणूनच पीक नियोजनाचा

शेतकऱ्यांना अध्यक्ष मोदी होणार आहे म्हणजे शंभरच्या पुढे पण एकशे पंचेचाळीस बरोबर पण सांगताना एकदम एकशे पंचेचाळीस म्हणल्यानंतर दिवसा बोलतोय का रात्री बोलतोय म्हणून म्हणलं तुम्हाला माहिती बाकीच्या सरकारवर बोजा पडतो ही गोष्ट खरी आहे त्याच्यामध्ये थोडीशी तूट देखील वाटते परंतु आम्ही विचारपूर्वक पंचेचाळीस लाख तीन हॉस्पॉवर पाच हॉस्पॉवर साडेसात हॉस्पॉवरच्या शेतकरी वर्गाला आम्ही त्या ठिकाणी मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला हा शेतकऱ्यांच्या करता घेतला नाही तंत्रज्ञान विकसित करण्याच्या करता जसं आम्ही पावलं उचलली तशा पद्धतीने हाही महत्वाचा निर्णय आपण याची आठवण त्या ठिकाणी केली पाहिजे की कोरोनामध्ये सर्व क्षेत्राची कामगिरी घासलेली होती फक्त कृषी क्षेत्रांनी त्यावेळेस देशालाही तारलं आणि राज्यालाही तारलं हे आम्ही अध्यक्षामध्ये कदापि विसरू शकत नाही आणि म्हणून ना शेतकरी शेती आणि राज्य सरकारच्या प्राधान्य क्रमानुसार महत्वाचा घटक हा आम्ही त्या ठिकाणी मानतो आणि म्हणून असा अर्थसंकल्प मी कृषी क्षेत्रासाठी नऊ हजार सातशे कोटी रुपयांची भरू करत अध्यक्ष महोदय ही आज अर्थसंकल्प आहे आपण बघितलेले पुरवणी मागण्या देखील पुढे जुलैमध्ये येतील पुन्हा मध्ये येतील काही वेळेस आम्हाला जिथं वाटेल काही काही जण म्हणले अरे इथं तरुणच केली नाही अरे ही तरुण जरी आता कमी झालेली असली तरी आम्हाला पावसाळी अधिवेशन आहे दिवाळी अधिवेशन आहे त्याच्यामध्ये देखील काही कामकाज दाखवलं पाहिजे नाहीतर तुम्ही कसं कामकाजात भाग घेणार कसं तुम्ही मुद्दे काढणार त्याच्याकरता काही व्यवस्था करावी लागती म्हणून ज्यांच्या मनामध्ये आपल्या भागाला कमी निधी दिला असं वाटत असेल तर त्यांना पुढे देखील निधी दिला जाणार आहे कृपया गैरसमज त्यांनी करून घेऊ नये विभागांनी करून घेऊ नये आणि त्या रिजन पण त्या ठिकाणी करून घेऊ नये अध्यक्ष महोदय आज नऊ हजार सातशे कोटी रुपये देत असताना याच्यातनं शेतकरी सक्षम होईल याचा उल्लेख मी त्या ठिकाणी केला त्याच्यामध्ये वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करण्याचं जसं फाईव्ह ट्रिलियन डॉलर करण्याचं पंतप्रधानांचा एक स्वप्न आहे विजन आहे तसं आमचं राज्याचं वन ट्रिलियन डॉलर करण्याचं स्वप्न आहे आणि विकसित भारत विकसित महाराष्ट्र करण्यात शेतकऱ्यांचा आणि शेती क्षेत्राचा देखील वाटा हा मोठा राहणार आहे अध्यक्ष महोदय मला खूप सन्मानित सदस्यांनी असं सांगितलं सा की शेतकऱ्यांच्या करता काही नाही साकारली मी सुरुवातीला सांगितलं आठ पॉईंट सात टक्क्यावर कृषीचा विकास गेला आम्ही कापूस खरेदी करता शेतकऱ्यांना मदत करतो मग प्रश्न उत्तरामध्ये झालं सोयाबीन खरेदी अध्यक्षामध्ये दे देशात सर्वाधिक विक्रमी अकरा लाख एकवीस हजार मेट्रिक टन खरेदी आजपर्यंत कुठल्या राज्याने देशात एवढी खरेदी केली नव्हती एवढी खरेदी आम्ही नाफेड आणि च्या द्वारे केलेली पाच हजार ब्याण्णव कोटी रुपये आम्ही त्या निमित्तानं शेतकऱ्यांना दिले पाच हजार ब्याण्णव कोटी धान खरेदी करता तेराशे ऐंशी कोटी रुपये अध्यक्ष मध्ये त्या गरीब शेतकऱ्याला देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला कांदा खरेदीला साडेतीनशे कोटी रुपये अनुदान आम्ही दिलं अध्यक्ष महोदय दूध खरेदीला मी राज्याला सांगू इच्छितो आतापर्यंत आम्ही हजार कोटी रुपये दिलेले आणि अजून त्यांचे प्रस्तावले तर तीनशे कोटी देणार तेराशे तेरा कोटी रुपये आमच्या राज्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधामध्ये दोन पैसे त्यांना अधिकशे मिळावे कुठल्या सरकारने केलेले होते प्रस्ताव पाच रुपये लिटरला जास्त द्यायचं अध्यक्ष मोदय हे शेतकऱ्यांच्या कर्तव्याच्या ठिकाणी केलं नैसर्गिक आपत्तीमध्ये आम्ही सहा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले अध्यक्ष महोदय मोफत विजेच्या सा करता सतरा हजार आठशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या अभियान सहा हजार साठ कोटी रुपये आम्ही दरवर्षी देतोय कुसुम योजना आणि मागील त्याला सोलर पंप दीडशे कोटी रुपयाची योजना आहे हे संपल्यानंतर अजून पैसे देण्याची आमची तयारी आहे पोकरा दोन पॉईंट झिरो साडेतीनशे कोटी रुपये आम्ही शेतकऱ्याला सक्षम करण्याकरता देतो स्मार्ट करता तीनशे दहा कोटी रुपये देतो मॅग्नेट करता दोनशे साठ कोटी रुपये देतोय पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय पीक कर्ज अल्पमुदत त्याच्यामध्ये या सगळ्या व्याजामध्ये सवलती आहेत त्याच्यात एकंदरीत खर्च पंधराशे पन्नास कोटी रुपये आम्ही करतो दे आज देखील राज्यातल्या शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देता यावं याकरता अध्यक्ष मोदी हा सगळा खटाक आणि त्याचा फायदा आता काही काही जण स्वतःच्या जिल्हा बँका चांगला चालवत नाही त्यांना बंदोबस्त त्यांचा केला पाहिजे कारण काही जण जिल्हा बँका जर चांगल्या चालू शकतात तर इतर कोण त्यांची नावं काढा सगळे बंदोबस्त त्यांचा केला पाहिजे अध्यक्ष महोदय मी एक सांगू इच्छितो आम्ही शेतकऱ्यांना या पद्धतीनं करोडो रुपयाचा आधार दिलेला आहे आणि एवढ्यावरच आम्ही थांबणार नाही ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रातला कुठलाही जिराई भागातला असेल बागाती भागातला असेल मराठवाडा विदर्भ महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कुठला असेल शेतकरी अडचणीत आल्यानंतर त्या शेतकऱ्याच्या मागे हे महायुतीचं सरकार मजबूतीनं त्या ठिकाणी उभं राहील ज्यावेळेस आम्हाला गरज वाटेल तर आम्ही कृषी मंत्री शिवराज चव्हाण साहेबांच्याकडे जाऊ त्यांची मदत घेऊ अमित भाईंची मदत घेऊ मोदी साहेबांची मदत घेऊ परंतु कधी आमच्या शेतकऱ्याला तो शेतकरी वाऱ्यावर सुटलाय किंवा कोण त्यांच्याकडे दुर्लक्ष अशा प्रकारची वेळा अध्यक्ष मोदय हे सरकार घेऊन देणार नाही अरे बाबा थांब ना बाबाहेरा अध्यक्ष महोदय जसं शेतीला आम्ही महत्त्व दिलं मी मगाशी सांगितलं शेती बरोबर उद्योग ज्याला पण आम्ही पाच ज्या महत्त्वाचे आहेत त्याला पण आम्ही महत्व दिलेलं आहे अध्यक्ष महोदय विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र संकल्पनेला पुढे घेऊन जात असताना उद्योग क्षेत्राला देखील प्राधान्य देण्याचा विचार या अर्थसंकल्पांना अध्यक्ष महोदय आम्ही केला स्वतः मुख्यमंत्री मोदय दाऊसला गेलेले होते पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चोपन्न कोटीची गुंतवणूक होणार आहे काही काही चेष्टा करतात एवढे पैसे येणार एवढी गुंतवणूक होणार आजपर्यंत जे मुख्यमंत्री गेले ते गेल्यानंतर तिथे एमओयू होतात शंभर टक्के गुंतवणूक त्या ठिकाणी होत नाही कधी कधी काही त्याच्यात अडचणी येतात परंतु त्याच्यातनं फायदा तर राज्याचा होतो त्याच्यातनं बेरोजगारी कमी व्हायला मदत होते रोजगार निर्माण होतो अध्यक्ष राज्यात गुंतवणुकीचं पोषक वातावरण आहे आपण थेट विदेशी गुंतवणुकीमध्ये देशात पहिले आहोत हे तर क्लिअर सधले अध्यक्ष आता जर गुंतवणूक झाली नसती तर संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र पहिला कसा राहिला असत यातना कळत नाही का त्याच्यामध्ये मेक इन महाराष्ट्र याच्या माध्यमातून गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी देखील महोदय दे, आमचं लवकरच त्या ठिकाणी दो औद्योगिक नवीन धोरण येते त्याचे आम्ही त्या ठिकाणी कर चर्चा करतोय आणि या पुढील पाच वर्षामध्ये आमचं विजन आहे अध्यक्षामध्ये हो आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे आम्ही उद्दिष्ट ठेवलेलं आहे नेहमी ने मोठी साधारण चाळीस लाख कोटी रुपयाची गुंतवणूक पाच वर्षात आणि पन्नास लाख रोजगार निर्मितीचं टार्गेटच्या सरकारने आपल्या राज्याच्या करता ठेवलेलं आहे अध्यक्ष महोदय त्या दृष्टीकोनात तिथं कुठं काही अडचणी आल्या तर तिथं आम्ही लक्षही ताबडतोब घालतो नव उद्यमींची ज्याला संख्या राज्यात मोठी आहे केंद्र आणि राज्याकडून देखील त्याला देण्याचा काही सन्मान सदस्यांनी राज्यातील उद्योग बाहेरच्या राज्यात जाण्याचा मुद्दा उपस्थित केला अध्यक्ष मोदी अलीकडे मुख्यमंत्री अध्यक्षतेखाली कमिटी आहे त्यांनाही सगळ्यांना माहिती आहे त्याच्यामध्ये काही उद्योग आपल्याकडे यावं म्हणून आपण त्यांना रेन कार्पेट टाकतो कधी काही राज्य आपल्यापेक्षा जास्त सवलती देतात त्यावेळेस थोडंसं उद्योगपती इकडे